लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
चर्च ऑफ नॉर्थ इंडियाचे नाशिक धर्मप्रांतातील संत फिलिप चर्च येथे ख्रिस्त जन्मोत्सव म्हणजेच नाताळ सणाची जय्यत तयारी पूर्ण झालेली आहे. चर्च ऑफ नॉर्थ इंडियाची स्थापना 29 नोव्हेंबर 1970 साली झालेली. तीन स्तरावर त्यांचे कारभार चालतात. सिनेड, धर्मप्रांत आणि चर्च हे तीनही एकमेकांशी संलग्न आहेत. त्यांचे धार्मिक आणि व्यवस्थापकीय कामकाज चर्च ऑफ नॉर्थ इंडियाच्या घटनेप्रमाणे चालते. सिनेडचे मॉडरेटर हे सर्वोच्च असतात. ते धर्मप्रांत पातळीवर बिशप यांची नियुक्ती करतात आणि बिशप हे चर्च पातळीवर प्रीस्ट म्हणजेच फादर यांची नेमणूक प्रीस्ट इन चार्ज म्हणून करतात. असे नाशिक धर्मप्रांतात जवळपास 70 ते 80 चर्चेस आहेत. संत फिलिप चर्च, नाशिक रोड येथे मराठी मंडळींचे प्रीस्ट इन्चार्ज म्हणून रेव रुपेश निकाळजे यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. रेव रुपेश निकाळजे हे नाशिक धर्मप्रांताचे उपाध्यक्ष देखील आहेत. संत फिलिप चर्च हे 1 मे 1938 साली स्थानिक लोकांनी बांधले आणि तेव्हापासून ते आजतागायत नाशिक रोड या परिसरात स्थित आहे. मुक्तिधाम, मस्जिद आणि चर्च असे तीनही धर्माचे मंदिर, मस्जिद आणि चर्च असे धार्मिक स्थळे जवळजवळ असून आजपर्यंत कुठलाही वाद न होता एकमेकांच्या धार्मिक भावनांचा आदर करत सर्वधर्म समभाव नाशिक रोडकर जोपासत आहे आणि ही अभिमानाची बाब आहे. यावर्षी संत फिलिप चर्चचे प्रेसबिटर इन्चार्ज रेव रुपेश निकाळजे यांच्या अध्यक्षतेखाली चर्च कमिटी यांनी नाताळ सणाच्या निमित्तानं विविध धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचं नियोजन करून चर्चची आणि परिसरातील सजावट केलेली आहे. दरम्यान या सर्व संदर्भात संत फिलिप चर्चचे रेव रुपेश निकाळजे यांनी नाशिक न्यूजशी बोलताना अधिकची माहिती दिलेली आहे.
संपूर्ण जगामध्ये ख्रिस्त जन्मोत्सव म्हणजे येशू ख्रिस्ताचा जन्मदिवस नाताळ सणाची तयारी चालू असताना आज संत फिलिप चर्च नाशिक रोड या मंडळीची देखील नाताळ सणाची तयारी चालू आहे. 2024 वर्षापूर्वी बेथलेम गावी येशू ख्रिस्ताचा जन्म झाला. मुळात येशू ख्रिस्त हा फक्त ख्रिस्ती लोकांसाठी नव्हे तर संपूर्ण जगाच्या अखिल जगाच्या तारणासाठी त्याचा जन्म झाला. मनुष्याच्या पापासाठी त्याच्या क्षमेसाठी रक्तसिंचन किंवा रक्त सांडवणं गरजेचं होतं आणि त्याद्वारे मनुष्याच्या पापाची क्षमा होते. म्हणून परमेश्वराने त्याचा एकुलता एक पुत्र येशू ख्रिस्त जो 2024 वर्षापूर्वी या जगामध्ये आला त्याचं बलिदान देण्यासाठी, म्हणजे त्या क्रूस खांबावर त्याचं बलिदान देऊन त्याचं रक्त सांडून संपूर्ण जगाच्या पापाच्या क्षमेसाठी तो बलिदानाचा कोकरा म्हणून परमेश्वराने त्याला या जगामध्ये पाठवलं आणि त्याच्याद्वारे संपूर्ण जगाच्या पापाची क्षमा झालेली आहे. 2024 वर्षापूर्वी त्या वधस्तंभावर येशू ख्रिस्तानं आपलं रक्त सांडवलं आणि त्याचं बलिदान देण्यात आलं आणि त्याच्याद्वारे आज खऱ्या अर्थाने आमच्या सर्वांच्या पापाची क्षमा झालेली आहे. येशू ख्रिस्त हा सैतानाच्या बंधनातून जे अडकलेले आहेत त्यांना त्यात मुक्त करण्यासाठी तो या जगामध्ये आला. मुळात त्याचा जन्म मरण्यासाठी झाला आणि म्हणून त्या येशू ख्रिस्ताचा जन्मदिवस सर्वजण आनंदाने उत्साहाने साजरा करत आहेत. आज सेंट फिलिप चर्चमध्ये मंडळीमध्ये देखील येशू ख्रिस्ताचा जन्मदिवस मोठ्या उत्साहात साजरा करत आहेत. आपण जर बघितलं तर गेल्या वर्षापेक्षा किंवा गेल्या काही वर्षापेक्षा या चर्चची सजावट मोठ्या प्रमाणात चर्च कमिटीने केलेली आहे. विविध प्रकारचे कार्यक्रमाचे आयोजन केलेले आहे. 18 तारखेपासून तर 23 तारखेपर्यंत कॅरल सिंगिंग, तरुण संघ, महिला मंडळ, शब्बाथ शाळेचे लेकरं असे सर्व एकत्रित मिळून जे ख्रिस्ती लोक आहेत त्या प्रत्येकाला ख्रिस्ताची सुवार्ता सांगण्यासाठी रात्रभर मुलं फिरतात आणि त्या ठिकाणी क्वायरद्वारे देवाचा गौरव करतात. आणि 24 तारखेपासून तर 6 तारखेपर्यंत विविध कार्यक्रमाचं नियोजन संत फिलिप चर्चच्या मंडळीने केलेले आहे. त्यामध्ये धार्मिक, सांस्कृतिक आणि विविध स्पर्धा असे खूप चांगले चांगले कार्यक्रम आहे.
संपूर्ण जगाच्या पापाच्या क्षमेसाठी इस्रायल राष्ट्रातील बेथलहेम या ठिकाणी येशूंचा जन्म झाला. मुळात सर्व मनुष्याकरिता येशूचं बलिदान करण्यात यावं म्हणून मरणासाठीच त्यांचा जन्म झाला. पापाच्या क्षमासाठी निष्पाप प्राण्याचा बळी दिला जायचा. त्या प्राण्याच्या जागी देवानं आपला एकुलता एक पुत्र येशूचं बलिदान करण्यासाठी येशूला या जगात पाठवले आणि येशूच्या बलिदानामुळे सर्व जगाच्या पापाची क्षमा झाली आहे. म्हणून येशूचा जन्मदिवस हा नाताळ सण संपूर्ण जगात मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. यावर्षी नाशिक रोड येथील संत फिलिप चर्चमध्ये मोठ्या उत्साहात नाताळ सणाची तयारी करण्यात आलेली आहे. त्याकरता विविध सांस्कृतिक आणि धार्मिक कार्यक्रमांचं नियोजन देखील करण्यात आलेलं आहे. तसेच जुवेल निकाळजे आणि निकाळजे परिवाराकडून सर्व ख्रिस्ती बांधवांना नाताळ निमित्तानं शुभेच्छा देण्यात आलेल्या आहे. Sunny Kale, Nashik news, Nashik road.